आमची भूमिका ही आहे की आमच्या तालुक्यामध्ये सोयगाव तालुक्यामध्ये अडतीस खेडे अडतीस खेड्यामध्ये सगळ्यात समाज कल्याणचे किंवा रोडाचे काम व्यवस्थित व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही आर पी आय गटामध्ये सामील सगळ्या ग्रुपमध्ये सामील झालेले आहे आणि सगळ्या पक्षामधले मधले आरपीआय ग्रुप सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहे म्हणून मी सगळ्यांना ग्रुपमध्ये ऍड केलेले आहे यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेमध्ये होतो दीपक भाई केदार आता रिपब्लिकन पक्ष मला का जा जवळचा काय वाटला कारण की रिपब्लिकन पक्ष हा सत्तेमध्ये आहे सत्ता सत्तेमध्येच काम होतात हे आम्हाला कळून चुकलं आहे त्याच्यामुळे आम्ही आरपीआय टोटल कमीत कमी अकरा कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे प्रवेश करतांनी काही तुम्हाला आश्वासन वगैरे दिले आश्वासन हेच दिले का बाबा गावामध्ये काही समाजकार्य असो या सुभेदारी गेस्ट हाऊस असो आम्हाला सुभेदारी गेस्ट हाऊस प्रत्येक गावामध्ये आणायचं आहे सहगाव तालुक्यामध्ये नाही आता तुम्ही प्रवेश केलाय तुमच्या सोबत आणखी याच्यात पुढे पण कोणी कार्यकर्ते प्रवेश करतील हो असे म्हणजे हजारो कार्यकर्ते आणायचे आम्हाला तुम्ही फक्त सुभेदारी गेस्ट हाऊस प्रत्येक तालुक्यात प्रवेश नाही नाही सुभेदारी गेस्ट हाऊस आणण्यासाठी नाही समाजाचे संघटना समाज असो या दुसरा समाज असो त्यांच्यासाठी संघर्ष करण्यासाठी आम्ही या पक्षात आलो ऑल इंडिया पॅन सिनेमे ज्यावेळेस तुम्ही होता त्यावेळेस केदार दीपक केदार सोबत संबंध कू शकतो पक्ष नेमकं सोडण्याचं कारण काय सोडण्याचं कारण एकच आहे कारण की त्या पक्षामध्ये दीपक भाई केदार चांगले बाकीचे जेवढे कार्यकर्ते औरंगाबादचे ते आम्हाला ढवळाढवळी करत होते बा आमचं काम असलं का ते म्हणायचे बा आम्हाला या सभेला या निस्त आलं का चा काम नाही करायचे फोन केला तर ते म्हणायचे नंतर येतो नंतर करतो त्याचा उपयोग काय मग पक्ष सोडताना दीपक भाई केदार यांच्यासोबत तुमचं या पक्ष प्रवेश सोहळ्या बद्दल बोलणं झालेलं आहे का नाही बोलणं झालेलं नाही पण महाराष्ट्र लेवलच्या जे बी कार्यकर्ते तुमच्यावर कोणती जबाबदारी दिली पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही पक्ष वाढवण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये जाणार प्रत्येक गावामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करणार जेवढे तालुके आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात संभाजीनगर मध्ये तेवढ्या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका अध्यक्ष निवडणार युवा प्रत्येक तालुका अध्यक्षाला जिम्मेदारी देणार प्रत्येक गावामध्ये शाखा ओपनिंगची तुमच्या तुमच्याकडे कोणता पक्ष उपजिल्हा प्रमुख माझ्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आर पी मध्ये आणि आजूक कार्यकर्ते प्रवेश करणार आहे आपलं नाव अमोल रमेश कोतकर रानार मुक् माझं नाव संदीप यशव कोतकर तालुका अध्यक्ष आरपीआय मध्ये आज माझा प्रवेश झाला मी सोयगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष पदाची भूमिका याच्यासाठी घेतली की मी काही काळा पहिले पॅन्थर संघटनेत तालुका अध्यक्षपद भूमिका मांडत होतो पण त्या पॅन्थर संघटनेमध्ये रूपरेषा व्यवस्थित नसल्यामुळे आज मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जावंसं वाटलं आज मी जात असताना माझ्यासोबत तालुक्यातील जेवढी समाजात ते भरपूर लोक आहे की त्यांना मी आज घेऊन ह्या संघटनेत या पक्षामध्ये प्रवेश केला याच्या मागील कारण असं आहे की जे सत्तेमध्ये असतात त्यांच्याकडूनच कामं होतात हे जगाला सगळ्यांना कळवलं त्याच्यासाठीच आम्ही पण सत्तेतल्या पक्षामध्ये आज एंट्री घेतली आहे इथून पुढे आम्ही आमच्या तालुक्यात चांगल्या पद्धतीनं कामं करण्याचे प्रयत्न करूया यासाठी मी सर्वांना विनंती करतो आपलं नाव संदीप यशवोतकर तालुकाध्यक्ष इंडिया चालू अमोलभू आगे बड आंबेडकरांचा अमरभोड सब्सक्राइब ला And press the bell icon. Never miss an update.